आपण आता थोडस वेट करूया, का बरं की आपली जी ऑडियन्स आहे ते खूप कमी आहे. थोडासा वेट करूया आणि स्टार्ट. कुणीही आता ऑडियन्स आम्हाला तर दिसणार गेले, पण कोणी बघत असेल तर असे डबल टॅप करा.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Unique Priya या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण थोडा वेळ वेट करूया आणि थोडंसं सहन करा, कारण की इथं बोर चालू आहे काढणं. तर एक दहा मिनिटं.
थोडस थोडसे वेट करू शकता का? मला ओके. तर आता ऑनलाईन आहेत संगीत, तर तुमच्यासाठी एक प्रश्न आला आहे आपल्यामध्ये. तर तुमच्यासाठी एक प्रश्न बनतो तर बनवूया, कारण की तुम्ही आपले फर्स्ट आहोत आपल्या लाईव्ह मध्ये. फर्स्ट प्रश्न आहे आपला, एकादशी शब्दाचा अर्थ काय आहे? ऑप्शन ए दहावा दिवस, ऑप्शन बी बारावा दिवस, ऑप्शन सी अकरावा दिवस, ऑप्शन डी तेरावा दिवस. रिपीट करायचे असेल तर आर दाबा, आर दाबा.
जसं की तुम्हाला माहिती आहे, आजचा आपला विषय असं काही वेगळा नाही आहे फारसा. आज आज एकादशी आहे, पंढरी वारीतील सर्वात मोठी एकादशी. जसं आपण वारकरी आहोत, आपण सर्वजण ही एकादशी पकडतो. तर सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मग तुम्ही उपवास पकडला होता का? प्लीज नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आता तुमचं संगीत तुमचं काही कळाय नाही, कारण की तुम्ही पहिलं कुठला टाकला पुन्हा नाही असे टाकला तर वापस पूर्ण जरा चांगले कळेल असे टाकावे, टाईप करा, कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
आता आपले नवीन ऑडियन्स आलेले आहे बऱ्याचपैकी. तर हा माझा भाऊ, याने एक क्वेश्चन विचारला आहे जो एका एकादशीशी रिलेटेड आहे. तर हा क्वेश्चन रिपीट करेल. ज्याला कोणाला आन्सर माहिती असेल please let us know in the comments.
आता मी वापस एक ही question repeat करतो.
Question
एकादशी शब्दाचा अर्थ काय असतो? ऑप्शन ए दहावा दिवस,
तर मंडळी, क्वेश्चन असा आहे, एकादशी शब्दाचा अर्थ काय असतो? तर तुमच्यापैकी किती जणांना याचं उत्तर माहिती आहे? प्लीज नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडे तीन ऑप्शन आहेत. तर
ऑप्शन ए दहावा दिवस, ऑप्शन बी बारावा दिवस, ऑप्शन सी अकरावा दिवस. रिपीट करायचे आहे का? तर आता आपण वापस त्या क्वेश्चनला रिपीट करत आहोत. एकादशी शब्दाचा अर्थ काय असतो? ऑप्शन ए दहावा दिवस, ऑप्शन बी बारावा दिवस, ऑप्शन सी अकरावा दिवस. आता अजून कमेंट मध्ये कोणताही आन्सर आला नाहीये, तर आता नक्कीच वापस आपल्याला आन्सर कमेंट मध्ये सांगावे.
चला तर या प्रश्नाचं उत्तर मीच देऊ इच्छिते.
तर
जसं की एकादशी या शब्दातच त्याचं उत्तर दडलेलं आहे. एकादशी म्हणजे अकरावा दिवस, हे त्याचं उत्तर आहे.
तर option C is a right answer.
So today is a very very special day, Pandharpur Ekadashi, the day when the whole Maharashtra vibrates with devotion and energy. आजचा दिवस म्हणजे भक्तीचा, श्रद्धेचा आणि विठ्ठल नामाच्या गजराचा दिवस. प्लीज कमेंटमध्ये विठ्ठल असं टाईप करा.
Vitthal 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 type करा.
Do you know friends, Ekadashi हा दिवस फक्त उपवासाचा नाही तर आत्मशुद्धीचा आहे. एकादशीच्या दिवशी आपण सर्वजण भगवान विष्णूची म्हणजे आपल्या विठ्ठलाची पूजा करतो. आणि विशेष म्हणजे या दिवशी बरेच भक्तजन पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी वारीमध्ये सहभागी होऊन पांडुरंगाच्या दर्शनाला जातात आणि तो सोहळा फारच उत्साही.
हा
आणि
हा तर वैष्णव केंद्रे, तुम्हालाही हाय. तुम्ही आमच्या कमेंटमध्ये हाय लिहिलात तर तुम्हाला बी हाय. तर आता आपण सेकंड क्वेश्चन स्टार्ट करूया. पंढरपूरची सर्वात प्रसिद्ध एकादशी कोणती? Option A Kartik Ekadashi, option B Ashadhi Ekadashi, option C Maghi Ekadashi. Repeat करायची असेल तर आर दाबा. अजून आपल्यापाशी उत्तर आले नाही कमेंट मध्ये. रिपीट करायचे असेल तर आर दाबा. तर आता इथे वैष्णव केंद्रे न सांगितलेलं आहे आषाढी एकादशी. आता तुम्ही एक म्हणजे चुकी तर करायला नाही, पण तुम्ही ऑप्शनच्या अनुसार सांगा. आषाढी एकादशी टाईप करून सांगू नका. ऑप्शन ए बी सी, तर ऑप्शन बी होतं तुमचं एकदम करेक्ट आन्सर आहे. चला तर आता थर्ड क्वेश्चन चालू करूया आपण. थर्ड क्वेश्चनच्या पहिले थोडस इंट्रो
पंढरपूरमधल्या विठोबाचं दर्शन घेताना हजारो वारकरी ज्ञानोबा तुकाराम म्हणत नाचतात, गायन करतात. Isn't is magical? तुम्ही कधी पंढरपूरची वारी केली आहे का? जर केली असेल तर कमेंटमध्ये नक्की हो किंवा नाही असं कमेंट करून सांगा.
प्लीज कमेंट मध्ये सांगा लवकरात लवकर.
Ekadashi is not just a ritual, it's a state of devotion.
थोडासा वेट करूया, का बरं की मागे बोरवेलचं साऊंड येत आहे. का बरं की आमच्या शेजारीने बोरवेल वाढला आहे तर त्याचं साऊंड येत आहे, तर थोडस वेट करूया आपण, तोपर्यंत रिपीट करा आपण. तर एक क्वेश्चन आता आपल्यामध्ये होणार आहे. एकादशीच्या दिवशी लोक काय करतात? ऑप्शन ए नाचतात, ऑप्शन बी उपवास करतात, ऑप्शन सी फटाके फोडतात. प्लीज नक्कीच कमेंट मध्ये सांगावे. वैष्णवी केंद्रेने सांगितलेलं आहे ऑप्शन बी, तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी. तर विनर आहात तुम्ही. आता थोडस वेट करूया आपण.
ऑप्शन दे.
चला तर वापस एक क्वेश्चन चालू करूया. त्याच्या पहिले तुम्ही एक बार डबल टॅप करा. डबल टॅप
एक जणांनी फॉलो
डबल टॅप होत नसेल तर इथे बाजूला थ्री डॉट आहे, थ्री डॉटला दाबल्यानंतर लाईक करा, सबस्क्राईब बी करा. तर वैष्णवी केंद्रे इथे सांगितलेलं आहे, तुम्ही दोघे पहिले पोट भरून हसून घ्या, तर आम्ही हसून घेतात, कारण की आम्हाला ह्याच हसू येत आहे. बाजूला बोरवेल चालू आहे, आपण जे बोलायला ते तुम्हाला नीट आवाज पोहोचतोय या नाही, त्याच्यामुळे आम्हाला खूप हसू आलंय. तर एक प्रश्न होईल आता आपला, एकादशीला काय खाणं टाळतात? ऑप्शन ए भाकरी, ऑप्शन बी तांदूळ, ऑप्शन सी गहू. नक्कीच कमेंट मध्ये सांगा. वैष्णवी केंद्र इथे सांगितलेलं आहे, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचलो आहे, आहे या नाही हे नक्कीच आम्हाला सांगा. आपण आता थोडस वेट कराल, क्योंकि आपली आता ऑडियन्स जे आहे ते खूप कमी आहे, तर थोडस वेट कराल. आहे, ओके, ठीक आहे आहे. आता मी ऑप्शन आता वापस मी ते क्वेश्चन रिपीट करतो. एकादशीला काय खाणं टाळतात? ऑप्शन ए भाकरी, ऑप्शन बी तांदूळ, ऑप्शन सी गहू. रिपीट करण्यासाठी आर दाबा. ऑप्शन बी तांदूळ. वैष्णवी केंद्राने वापस सांगितलेला आहे ऑप्शन बी तर करेक्ट आहे. थोडस वेट करूया आपल्या ऑडियन्स साठी. ऑडियन्स आता आली नाहीये, फक्त सहा जण लाईव्ह आहे. थोडस वेट करूया, थोडस साऊंड येईल आपण.
बंद करायचं.
Sound is clear. तर आता तुम्ही आता मला कमेंट मध्ये विठ्ठल विठ्ठल दोन वेळेस टाईप करून दाखवा.
तर इथे गणेश मुंडेने विठ्ठल विठ्ठल टाईप केला आहे. आता तुम्हीही करा जे जे आलाय आहेत ते. थोडस इंट्रो आता.
जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे, Ekadashi is not just a ritual, it's a state of devotion. आजचा दिवस आपल्याला सांगतो, give time to your soul, not just to your body. Vithoba आपल्याला नेहमी शिकवतो, मनात नाम, ओठांवर प्रेम आणि कर्मात धर्म ठेवा.
कृपया एकोणीस वीस एकोणवीस जण आता लाईव्ह आहे, तर सर्वांनी एक वेळेस विठ्ठल विठ्ठल जरूर टाईप करा. लवकर विठ्ठल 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 करा लवकर. आतापर्यंत कोणीही कराय नाही, लवकर करा पंधरा जण. चला वैष्णव केंद्राने विठ्ठल विठ्ठल टाईप केला आहे. चला बाकीचे जण लवकर लवकर विठ्ठल विठ्ठल टाईप करा. चला आता जय श्रीराम कमेंट मध्ये जरूरच टाईप करा. जय श्रीराम जल्दी से टाईप कीजिए. जय श्रीराम. वैष्णव केंद्राने वापस सांगितलेलं आहे, इथे जय श्रीराम टाईप केलाय. Shubham Bhosale, welcome to my live stream. Bhosale.
चला तर एक प्रश्न करूया आता. पंढरपूरला जाणाऱ्या यात्रेला काय म्हणतात? Option A Puja, option B Navratri, option C वारी. नक्की कमेंट मध्ये सांगा. आता कमेंट मध्ये काही आलं तर नाहीये, तर जरूरच येईल. ऑप्शन सी वारी. ओके, वैष्णव केंद्राने वापस सांगितलेला आहे ऑप्शन सी वारी, तर करेक्ट आन्सर आहे. तर आता आपला आठवा क्वेश्चन आहे, म्हणजे आठवा नाहीये परंतु आहे आपला क्वेश्चन आता. विठोबा कोणत्या देवी सोबत उभा आहे? Option A Parvati, option B Lakshmi, option C Rukmini. Repeat करायचे आहे का? शुभम भोसले शुभम भोसले यांनी श्रीराम इथे सांगितलेलं आहे, परंतु ते नाही, चुकीचं आन्सर आहे.
श्रीराम कमेंट करत होते की नाही?
चला तर चालू करूया. चला, ऑप्शन सी रुक्मिणी वैष्णव केंद्राने वापस सांगितलेला आहे. तर आता थोडंसं वेट करचाल आपल्या ऑडियन्सचा, का बरं की आपली ऑडियन्स आता खूप वेळ झाला आलं नाहीये, तर थोडासा वेट करूया. फक्त दोन जण लाईव्ह आहेत,
नाही, आता तू ये, तू आणि वैष्णवी हो.
पाच minute.
Only one, only one, and that is you. Cut कर.
सर आता खूप वेळ झालाय, ऑडियन्स आली नाही आणि आपली लाईव्ह स्ट्रीम बी वीस मिनिटाची एकवीस मिनिटाची झाली आहे, तर आपली लाईव्ह स्ट्रीम आता बंद करूयात.
तूच.
ठीक आहे, तर बाय आणि जय श्रीराम. असे लय हसलं पण.